नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना शेवगा शेतीमध्ये शेवगा झाडांची पानगळ ही खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत असते. मागील काही दिवसापासून बरेच शेतकरी हे पानगळ या समस्येमुळे हतबल झालेले आहेत. अशा वेळी नक्की शेवगा शेतीमध्ये आपण कसं काम करायला हवं या चिंतेमध्ये ते शेतकरी दिसून येतात. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपणास शेवगा शेतीमध्ये हिवाळी बहार व्यवस्थापन करत असताना होणारी जी पानगळ आहे यासाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेवगा शेतीमध्ये पानगळ होण्याची प्रमुख कारणं समजून घ्यायला हवीत. पानांचा अभ्याससुद्धा आपल्याला करायला हवा. म्हणजे आपण इतर वनस्पतीमध्ये शेव जे वर्षातून एकदा पानगळ दिसून येत असते, पण शेवगा शेतीमध्ये वर्षभर सर्वसाधारण पानगळ ही दिसून येत असते. म्हणजे दरमहा पानगळ ही हळूहळू होताना दिसत असते. त्याचं कारण आहे की शेवगा पानांचं आयुष्यमान जे आहे ते तीन महिन्याचं, इतकं खूप कमी काळाचं आयुष्यमान राहतं आणि ते दोन महिन्यापर्यंत ते कार्यक्षम पान असतात, म्हणजे अन्न निर्मितीचं काम करत असतात आणि कालांतराने ते पिवळी पडून गळायला सुरुवात होत असतं आणि ही प्रक्रिया सर्वसाधारण वर्षभर दिसून येत असते. यामध्ये घाबरण्याचं काही कारण नाही. पण दोन महिन्याच्या आतील पानं, वाढ अवस्थेमध्ये पानांची होणारी पानगळ आणि फुलावस्थेमध्ये अधिक होणारी पानगळ, म्हणजे अगदी वरपर्यंत वरील भागापर्यंत होणारी पानगळ हा खरं तर चिंतेचा विषय आहे. मग अशा वेळी शेतकऱ्यांना नक्की आपण काय काम करायला हवं? बरेच शेतकरी खूप काही प्रयत्न करतात पण पानगळ काही त्यांना रोखता येत नाही. मग खरं तर अभ्यास करून जर आपण शेतीमध्ये एक शिस्तबद्ध जर खत पाणी फवारणीचं व्यवस्थापन लागू केलं तर ही पानगळ ही समस्या आपल्याला नक्कीच कमी करता येऊ शकते आणि होऊ देता येणार नाही. म्हणून आपण शेवगा शेतीमध्ये पानगळ ही समस्या टाळण्यासाठी आपण नक्की काय करायला हवं? तर बघा, हिवाळी थंड हवामानामध्ये शेवगा शेतीमध्ये वर्षभरामध्ये सगळ्यात जास्त पानगळ ही हिवाळी दिवसामध्ये दिसून येत असते आणि हिवाळी बहार व्यवस्थापन करताना विशेष जास्त पानगळ दिसून येत असते. जर आपण खत पाणी फवारणीचं अचूक व्यवस्थापन केलं तर ही पानगळ कमी करता येऊ शकते. आता पहिलं शेवगा शेतीमध्ये पानगळ होण्याचं प्रमुख कारण आहे ते म्हणजे सल्फर डिफिशियन्सी. बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव झाला आणि सल्फर डिफिशियन्सी पानामध्ये दिसून आली की पानगळ ही होत असते. म्हणून आपण सल्फरचा शेवगा शेतीमध्ये नियमित एक ठराविक कालावधीनंतर वाप अवलंब केल्यास, वापर केल्यास ही पानगळ आपल्याला कमी करता येऊ शकते. आणि फवारणीच्या माध्यमातून कोणत्याही कीटकनाशकासोबत आपण जर <clears throat> नीम तेलाचा वापर जर आपण नियमित केला तरी देखील आपल्याला ही पानगळ ही समस्या नगण्य दिसून येते. म्हणजे आम्ही जे नीम तेल वापरतो ते नीम, करंज, एरंडी, मोहरी याचा अर्क वापरत असतो. त्याच्यामुळे आमच्या शेतीमध्ये बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव कुठं दिसून येत नाही. आम्ही बुरशीनाशकांचा वापर न करता नीम तेलाचा नियमित फव फवारणीमध्ये अवलंब करत असतो. म्हणजे नीम तेलाशिवाय फवारणी नाही, हे आमचं सूत्र आहे. तर हे एक काम आहे. त्याच्यानंतर आपण वॉटर सोल्युबल विद्राव्य खतांचं व्यवस्थापन करत असताना जीवाणू खतांचा वापर करायचा आहे नेहमी. त्याच्यानंतर जे फर्टिलायझर, सूक्ष्म अन्नद्रव्य संजीवकांचा एक योग्य पद्धतीनं जर वापर केला तर ह्या पानामध्ये अन्नद्रव्याची कमतरता दिसून येणार नाही. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा पानगळ दिसून येत असते, बुरशीजन्य आजारामुळे सुद्धा पानगळ दिसून येत असते. आणि अजून एक प्रमुख कारण आहे जे हे पानगळीला पानगळीसाठी धोकादायक राहतं, म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. पानगळ म्हटलं की शेतकरी पाणी अधिक देण्याचा प्रयत्न करतात आणि हे चुकीचं आहे, इथंच आपण चुकतो. म्हणून शेवगा शेतीमध्ये पानगळ हिवाळी दिवसामध्ये पाण्याचा खूप सावध वापर करायचा आहे. म्हणजे खूप मोजकं पाणी, म्हणजे झाडापर्यंत फक्त खतं पोचवायचे आहेत इतकं मोजकं पाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि खतांच्या माध ह्या पाण्याच्या माध्यमातून फक्त झाडापर्यंत खत पोचवायचं आहे. आणि दररोज एक दिवसाआड दोन दिवसाआड इतकं पाणी द्यायचं नाही, चार पाच दिवसानंतर फक्त झाडापर्यंत खतं पोचवायचे आहेत, इतकंच पाण्याचा आपण शेवगा शेतीमध्ये अवलंब करायचा आहे. म्हणजे कमी पाणी ठेवलं, नीमतेलाचा फवारणीमध्ये नियमित वापर केला आणि खतांचा संतुलित वापर केला तरी पानगळी समस्या आपल्याला कमी करता येऊ शकते आणि भरघोस मोठं उत्पादन, गुणवत्ता, फळांची गुणवत्ता सुद्धा आपल्याला चांगली घेता येईल, संख्यात्मक उत्पादनसुद्धा असं अचूक काम केलं तर घेता येऊ शकतं. याचा सखोल अभ्यास तुम्हाला शेवगा शेती एक वरदान या पुस्तकामध्ये मी नमूद केलेला आहे. म्हणजे तुम्हाला हे सर्व एका व्हिडिओमध्ये नक्की सांगता येणार नाही, पण याच्या मुळापर्यंत जाऊन आपण अभ्यास करून शेवगा शेतीमध्ये काही प्रभावी उपाययोजना करू शकतो, काही कामं आखून त्या पद्धतीनं वाटचाल करू शकतो. म्हणून शेवगा शेती एक वरदान आपणास पुस्तक हवं असेल तर व्हॉट्सअपवरती मला पुस्तक हवं आहे इतका छोटासा एक मेसेज करा, तुम्हाला पुस्तक मागवण्यासंदर्भात संपूर्ण माहिती व्हॉट्सअप केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, हिवाळी नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना होणारी पानगळ टाळण्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये उपाययोजना सांगितल्या. हा व्हिडिओ आपणास नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना नक्कीच उपयुक्त ठरेल याची मला खात्री आहे. आणि आज नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींना वसंत शेवगा शेती परिवाराकडून मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.